हे एका साईडला नको, ही मोठा आहे, मोठा आहे.
घाबरू नको.
चालू चावली.
काय रे, सावकाश घे. ते सावकाश घे.
हा घे.
काय अतिशय खतरनाक.
आणि मित्रांनो कमीत कमी पाच ते सहा किलोचं मित्रांनो आलंय ते म्हणजे आपल्याला हेकरू आहे.
हाय
जम्बो मोठी आहे हे त्याच्या आणि लागलंय ते म्हणजे मित्रांनो वाघ्या हेसाली बघ कसली खतरनाक.
ना
दाखवा हे. म्हणजे अंगार घे.
बरं झालं.
मित्रांनो मी गणेश पाटील परत एकदा तुमच्यासाठी नवीन मित्रांनो व्हिडिओ घेऊन येणार. तर मित्रांनो आज बरेच दिवसांनी परत एकदा खूप मित्रांनो बरेच दिवशी वारा असल्यामुळे मित्रांनो बऱ्याच दिवसांनी मी आज कमीत कमी पंधरा ते वीस दिवसांनी मित्रांनो आलोय फिशिंगला. आणि आज पण असा वारा आहेच मित्रांनो, कारण पुष महिना असल्यामुळे वारा खूप असा असतोय. आणि मित्रांनो बऱ्याच दिवशी आपण गेलो होतो फिशिंगला आणि आज आपल्यासोबत नवीन पार्टनर आलाय तो म्हणजे जय. त्याची ओळख तुम्हाला करून देते. आणि नेहमीप्रमाणे नरेश आणि प्रणित देखील आहे मित्रांनो, तर तुम्हाला त्यांची पण ओळख करून द्या. हा बघा, एका साईडला येतो नरेश, एक साईडला प्रणित आणि एक साईडला येतो
हाय गायज, आपण बघू बघू शकता प्रणितची मशीन बघतो आम्ही.
बेटची मशीन आता ही बेटला वापरणार.
स्पिनिंगची नाही, फक्त बेट बोलता येतं. वेट जाम आहे प्रणित.
सहाशे ग्रॅम आहे, परफेक्ट सहाशे ग्रॅम.
हा अरे राज चल बस, चाललो आता मी पकडायला.
नको दाखव, तिकडे नको, तिकडे नको, तिकडे नको.
हवाय ना हाकून वगैरे
ए काय काय
तो. आणि सर्वांनी हँडलाईन टाकल्यात आणि प्रणित आहे तो रॉडवर खेळतो मित्रांनो, म्हणजे बेटला. त्याला देखील आता काय लागते ना ते तुम्हाला मी थोड्याच व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर चला मित्रांनो, आपल्या चॅनल जर नवीन असेल प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. चला व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू, बघू आज आपल्याला काय गेम होते. तर मित्रांनो आत्ता आपल्याला मित्राला काहीतरी लागलंय बघा.
हा हो काय
आणि लागलंय ते म्हणजे मित्रांनो वाघ्या हेसाली बघ कसली खतरनाक.
हा काय ना
दाखवा हे. म्हणजे अंगार घे,
बरं झालं. बोल.
आवार देत माझ्या अंगार, वरती कर, वरती
हा काय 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 आता भरते पाणी.
घे.
हो
काय म्हणलंय त्याने
हो हो
घेतलं घेतलं ठेव,
हा जाऊन जाऊन बघ, आहे रिपोर्ट लागेल आज लागली जवळ. चालेल चालेल, करतो तुला फोन. मी गडबडीत आहे जरा रे. चालेल चालेल, ठीक.
नाही तर पाण्याने असं पाण्यानं सोड नाही ते परत. हा पाण्यानं सोडतेस, पाण्यानं सोड परत
घे.
हाय गाईज,
हाय गायज, आता मला गणेश पाटील काढत आहे हेसल, चित्ता हेसल काढत आहे, बघू शकता.
काय माहिती पार आहे.
चावली तर त्याची सगळी दात तुटतील हाताला, बघू शकता. चला नंतर भेटू.
हे डब्यात टाक, ती डब्यात टाक.
हाय गायज, आपला नरेशला होटा भेटलेला आहे कॅच, आपण बघू शकता. चांगला पीस आहे,
देख मशांगे आई देख.
हा बघा चांगला पीस आहे, मस्तपैकी झाला तलाला आता मला.
हेटला घे, हेटला दाखव, हेटला हेटला काढ.
आपलं झोपलाय.
काहीतरी झोपलेलं पण असेल हेसल, बघू शकता नीतो
आला हो, गाण्याला आलाय. बडा पीस आहे.
काही माहिती का अंगावर आहे.
अरे तो हे आहे, गोमरी आहे.
बघू शकता.
डोमा डोमा.
आणि मित्रांनो घातलं आपल्याला.
चला मित्रांनो नंतर भेटू. चला
बाय.
आणि मित्रांनो आपल्या मित्राला काहीतरी मोठ्या साईजचं लागलंय.
तू या साईड हो,
अब जयने घेतलाय झपाटा.
अरे नाही टेन्शन नको घेऊ रे.
हे करू असेल हे एका साईडला नको, ही मोठा आहे मोठा आहे.
हा घाब घाबरू नको.
चालू चावली
जाऊ दे, थांब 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 थांब, काही नको करू, थांब.
हे शिव्या नको देव, धपाटा घे घे धप
तू या साईड हो पण
नाही रे, सावकाश घेऊ. हे सावकाश घेऊ काय.
हा घे. आणि मित्रांनो कमीत कमी पाच ते सहा किलोचं मित्रांनो आलंय ते म्हणजे आपल्याला हेकरू आहे बघा.
अतिशय सावकाश आहे.
साईज बघा, साईडला घे,
हो, जाणार नाही.
आतमध्ये घे घे.
एक मिनिट थांब थांब, एक मिनिट थांब.
हा वास घे, वास घे, आरामात घे, आरामात घे, आरामात घे.
काय घाई नाही, एवढा मोठा
हे येते लिप ग्रीपर दे, लिप ग्रीपर दे, घे लिप ग्रीपर, मस्त लिप ग्रीपर घे, लिप ग्रीपर घे, मस्त तोंडर तोंडांतर आणि उठव
काय नाही, थांब, घाई नका करू, आता झालंय सगळं. थांब थांब थांब, नाही ठेवून दे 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 दे, सोड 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 रे बादशाह.
लिप ग्रीपर तर. मित्रांनो साईज बघा कसली खतरनाक साईज आहे.
आरांजा तुझ्या पाठी हे चाल चावली माझी कल मारती
अरे मी तुला काय बोलतो, हेसाई लागला का तिथे डब्यात ठेव ना.
कसली हरलोट ठेवलेली नशीब चोरलं चूर त्याला
साईडला धर, हा काढ
बाजू आता, बाजू
ही आईली ती जरी बार
काढ काढ काढ
बाजू बाजू, हलू नको आता, हिसका मारू,
घे.
हिसका मारू बोलतो ना, हिसका मारू.
मित्रांनो साईज बघा प्रणित, वरती वरती.
सात किलो आहे, सात किलो कमसे कम आहे, सात किलो आहे, सहा ते सात.
हा सहा ते सात किलो शंभर टक्के मित्रांनो आपला मित्र बोलतोय बघा.
नो नरेश माझे इथे
आणि गल बघा साईडलाच लागली एकदम खतरनाक साईज.
साईड
नशिबावं लागलं.
काल मारवा लागली जास्त.
छुरीने काप जर घे घर दे.
बस जास्त नको. ए हँडलंग बिंडम टाक.
तर प्रणित हे घे, उठव
अरे नरेश, हँडलंग बिंडम
उठव वरती,
ठेव. काय बोलतो
अरे हो हो देखी तो मारून परत
वरती उठव वरती माझ्या अंगावर. आणि मित्रांनो कमीत कमी पाच ते सहा किलो शंभर टक्के पीस आहे.
हो प्राणीच्या
प्रणित माझा एकर
हा, एक मिनिट थांब, एक फोटो काढ.
फोटो काढ काढले तुझे दोन काढले.
यार हो तू बस बस.
असं कर, असं कर.
हा मग हे झपाटा घे रे,
हा
ए झापा ए थांब थांब थांब, ओढू नको रे.
हे प्रणित माझ्याकडे दे, माझ्याकडे दे प्रणित, माझ्याकडे दे,
अरे घालवशील हो.
अरे माझ्याकडे दे.
काढ काढ.
आणि मित्रांनो कसल्या साईजचं बघ त्याचा रॉड बघा मित्रांनो, जम्बो पीस. आणि मित्रांनो साईज बघा त्याची कसली मोठी आहे. हे त्याच्या आख्या याच्यात घे. आणि मित्रांनो होट्या बघा कसला मोठा साईजचा. आया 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 आया, खतरनाक साईज मित्रांनो. साईज आहे ती कमीत कमी दीड ते दोन किलो, कदाचित अडीच किलो पण साईज असू शकते मित्रांनो. साईज बघा प्रणीत, वरती धर शी पूर्ण पूर्ण व्हिडिओ होते रे. धर असा आडवा कर, आडवा
गण्या काय गण्या करे ते केलं होतं तुला.
नाही, मला वाटलं नाही नक्की लागलं म्हणून.
इथं बघ.
एक मिनिट.
अच्छा व्हिडिओ नाही रे राहिली जास्ती.
हे बे, हे कोण बेलम खोल, बेलम खोल.
धर एक प्रणीत असा धर
गाण्या काय करत त्याला
लागलं का बोललो.
धर लागला.
हे लिप पेपर दे,
लागला.
शे आता हेच नाही केलो, पहिला व्हिडिओ चालू नाही केलो.
लीप पेपर दे.
आणि मित्रांनो साईज बघा कमीत कमी एक ते दीड किलोची साईज आहे. साईज बघा कसली खतरनाक जम्बो साईज,
खतरनाक जम्बो आहे.
बडा पीस आहे वरती पण.
बडा पीस आहे.
तर मित्रांनो ही होती आपली आजची व्हिडिओ. तर मित्रांनो तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया.